चाकूर तालुक्यात नविन कृषी कायद्याविरोधात महाविकास आघाडीच्या बंदला व्यापाऱ्यांनी दिला प्रतिसाद. चाकूर शहरात व्यापाऱ्याकडून बंद. केंद्र शासनाने लागू केलेल्या नविन कृषी विरोधी कायद्याच्या विरोधात दिल्ली येथे शेतकऱ्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून देशव्यापी बंदचे आवाहन करण्यात आले होते. चाकूर शहरात महाविकास आघाडीच्या वतीने चाकूर बंदचे आवाहन करण्यात आले. चाकूर शहरातील व्यापाऱ्याने बंद पाळून आंदोलनाला पाठिंबा दर्शविला. चाकूर तहसीलदार डॉक्टर शिवानंद बिडवे यांना विविध मागण्याचे निवेदन महाविकास आघाडीकडून देण्यात आले. दिल्ली येथील आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी पुकारलेल्या भारत बंदला महाविकास आघाडीच्या वतीने पाठिंबा दर्शविण्यात आला असून त्यानुसार कार्यकर्त्यांनी दुकानं बंद ठेवण्याचे आवाहन करत फेरी काढली. नविन कृषी कायदा रद्द करावा, शेतमालाला हमी भाव मिळण्यासाठी कायदेशीर तरतूद करावी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार कार्यवाही करावी आदी मागण्याचे निवेदनही डॉक्टर शिवानंद बिडवे यांना देण्यात आले. यावेळी शिवसेना माजी जिल्हाप्रमुख सुभाष काटे, राष्ट्रवादी चाकूर तालुका अध्यक्ष शिवाजी काळे, चाकूर काँग्रेस शहर अध्यक्ष सय्यद मुर्तुजा अली, नगरसेवक गोपाळ माने, इलियास सय्यद, अंगद पवार, युवक काँग्रेस अध्यक्ष निलेश देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख गुणवंत पाटील, गणेश फुलारी, शहर अध्यक्ष राष्ट्रवादी युवक राष्ट्रवादी अध्यक्ष राहुल सुरवसे, माजी सरपंच गंगाधर केराळे, माजी सरपंच सीताराम मोटेराव, काँग्रेस युवक लातूर सरचिटणीस भागवत फुले, अनिल शंके, रियाज पठाण, साजिद शेख, गफूर मासुलदार, बिलाल पठाण, बाबुराव शेट्टे, सुधाकर पताळे, सुनील शिंदे, प्रकाश पटणे, समीर शेख, विद्यार्थी काँग्रेस तालुका अध्यक्ष बाळासाहेब भोसले, शरद शरद जाधव, महादेव शिंदे, भागवत सूर्यवंशी, बालाजी शेळके, शंकर कांबळे, पांडुरंग सतीश, पोलीस निरीक्षक सोपान सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. चाकूर बीट अंमलदार रामचंद्र गुंडरे, बाळासाहेब अरदवाड, ज्ञानेश्वर जोशी पोलीस बंदोबस्तात उपस्थित होते.